अमोल कोल्हे 5 वर्ष निवडून गेलाय तरी ती इथं पेठात तोंड दाखवलं नाही, कुठं आला नाही. आम्हालाही पाणी नाहीये. ते म्हातारं माणूस चार चार अंड पाणी आणतंय. काय करायचं आम्ही बोला? अमोल कोल्हे कोणी पाहिलं का? फक्त आला होता मधी, परत 5 वर्ष आलाच नाही. इलेक्शनला आला, फार घरोघरी फिरलाय.
पसंती कुणाला?
आढळरावला.
नक्की?
नक्की नक्की.
एकच वादा, शिवाजी दादा.
कशामुळे?
नाही नाही नाही, दादा सोडून आमच्या कोणी काम करू शकत नाही.
आता तुमच्या मनातले खासदार कोण?
आमच्या मनातलं खासदार शिवाजी आढळराव पाटील.
मी पेठ गावामधील अक्षय गजानन धुमाळ एक सुज्ञ मतदार म्हणून सांगतो की 35 वर्ष झालं पाणी प्रश्न, पाणी देऊ देऊ नदीला दोन पिढ्या, आता दोन पिढ्या झाल्यात, वाया गेल्यात अक्षरशः पोरं गावात हिंडतात ते.
तुमची पसंती कुणाला?
पसंतीचा विषय नाही, इथं राजकारण्यांनी आहे ना, हे राजकारण्या, मी कोल्हे साहेबांना, आपलं शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता असून कोल्हेंना मतदान करणार आहे, अमोल कोल्हे खासदार. आणि हे गावातले काही कार्यकर्ते असतील अपोजिट पक्षाचे, ते वैयक्तिक फायद्यासाठी त्यांच्या नाही का, वैयक्तिक फायद्यासाठी इथे लोकांमध्ये मत परिवर्तन करण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी ह्यावेळेस असं काही चालणार नाही, कारण सर्वजण, सर्वांना माहित आहे आता की कोणाला मतदान करायचं. त्यामुळे अमोल कोल्हे साहेब हे नक्की येणार खासदारकीला, हे मी 100% सांगतो.
पसंती कुणाला?
आमची पसंती पवार साहेब, जे शरदराव पवार आहेत, त्यांच्या उमेदवाराला डॉक्टर अमोल कोल्हे.
आता खूप मोठे आरोप झाले इथे, पाणी प्रश्न, पाणी आलंच नाही इकडे वगैरे, प्रयत्न केले जात
आरोप करणाऱ्यांना सगळ्या योजनांची अर्धवट माहिती आहे. जी राज्य सरकारची योजना आहेत ते आता लोकसभेच्या निवडणुकामध्ये सांगतात, त्याला काय अर्थ नाही.
बरोबर आहे, हे केंद्र सरकारची स्कीम नाहीच आहे, राज्य सरकारची स्कीम आहे. केंद्र सरकारची स्कीम नाहीच आहे, राज्य सरकारचीच आहे. मग माननीय वळसे पाटलांनी 25 वर्ष इथे खासदारकी भोगली, विधानसभा भोगली, मग आपण काय केलं? आता ही युती झाली यांची, आढळराव पाटील आणि यांची सर्व ऍडजस्टमेंट झाली. मग सांगा ना, 25 वर्ष यांनी आमचं राजकारण केलं का नाही पाण्यासाठी वळसे पाटलांनी, राज्य सरकारनी? मग राज्य सरकारने तरी मार्ग लावलाय का हा प्रश्न?
सातगाव पठाराचा कळमोडी हा प्रकल्प केंद्र सरकारचा नाही, राज्य सरकारचा प्रकल्प आहे. आणि 1993 पासून 31 वर्ष या प्रकल्पावर जो निधी पडायला पाहिजे तो पडला नाही. सत्तेमध्ये नेते होते, त्यांनी काही निधी टाकलेला नाही. त्यामुळे आज लोकसभेच्या निवडणुकामध्ये या कळमोडी प्रकल्पाचा विषय घ्यायला नकोय. आज जे ज्वलंत प्रश्न आहेत, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाही, हे ज्वलंत प्रश्न महागाईचे याचे त्याचे बाजूला ठेवून या मतदारांचं लक्ष विचलित करण्यासाठी ह्या कळमोडीचा प्रकल्प वारंवार या ठिकाणी सांगितला जात आहे.
शेवटी तुमची पसंती कुणाला?
शेवटी आमची पसंती डॉक्टर अमोल कोल्हे.
या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवार चांगले आहेत. मी कुठल्याही पक्षाचा नाही, मी अधिकृत असा पक्षाचा नाही, त्यामुळे मला कोणाचीच बाजू घ्यायची नाही.
तुमची पसंती कुणाला?
माझी पसंती आढळराव.
आढळराव पाटलांना?
आढळराव पाटील यावेळेस
आता यांचं म्हणणं आहे की त्यांना नाही म्हणून.
आता त्यांना नेऊन आवडत नसतील, आता का कामाचा माणूस आहे. आता हे कोल्हे साहेब येतात का ते अजून काही गावात पाहिजे, त्यांचं पाय पण लागले नाही, वेळ नाही दिला अजून, त्यांनी स्पर्शही केलेला नाही. कोरडी वेळ नाही वाटी त्यांनी पाहिली पण नाही. त्यांनी काहीतरी करून जर पाणी आणलं त्यांचा आम्ही पुतळा उभा करू, आहे की नाही?
10 वर्ष दादानी का नाही पाणी?
बरोबर बरोबर.
त्यांनी जर पाणी आणलं तर आम्ही त्यांचा आम्ही पुतळा उभा करू.
आता बाकीच्यांचं
तुम्ही नाही सांगायचं,
जो पाणी येईल तो
म्हणणं आहे की त्यांनी कामच नाही केली वगैरे.
तुम्ही नाही सांगायचं आम्हाला.
होईल ना, करते ना, आढळराव आले काम करणार ते. माणूस कामाचा आहे.
ओके, हा हा. मग यांची काही नाराजी आहे का?
काय झाले?
यांची नाराजी म्हणलं या लोकांची.
आता हे बघा, सगळे 90% नाराज राहणार, 10% पॉझिटिव्ह अपोजिटिव्ह तेवढं चालतं ते. तसं म्हणजे नाही, मी 90% <laughs> मी 90 मध्ये आढळराव पाटील येणार म्हणजे येणार.
आम्हाला जे वाटतं, 10 वर्ष आम्ही दादाचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, दादाला 10 वर्ष आम्ही संधी पण दिलेली आहे. आम्ही म्हणलं का तुम्हाला दादांनी काम केलं? दादांनी कामं केली, परंतु आम्ही नवीन खासदाराला पुन्हा एकदा 5 वर्ष संधी द्यावी.
बघा आता, आता बघा बघा.
याच्या अगोदर वाईट बघा तुम्ही, याच्या अगोदर वाईट बघा. मी म्हणलेलं आहे दादांनी कामं केली असं मी म्हणलेलंच नाही. दादांनी देखील कामं केलेली, परंतु दादांना 10 वर्ष संधी नाही.
पसंती दादाला नाही?
या इलेक्शनना अमोल कोल्हे.
बरं बरं, ठीक आहे, ओके.
नमस्ते.
आपलं काय मत आहे सध्या? आपल्या मनातला खासदार कोण?
शिवाजीदादा शिवाजीदादा आढळराव पाटील.
कशामुळे?
विकास काम, दादांचा संपर्क खूप दांडगा आहे. गेले 20 वर्षापासून दादांचा संपर्क आहे या भागामध्ये आणि कामं सुद्धा मोठ्या प्रमाणात मार्गी लागलेली आहेत. त्यामुळे आम्ही दादांच्याच मागे. कोल्हे 5 वर्षात कुठेही दिसले नाहीत, एक रुपयाचं काम पण नाही. त्यामुळं यावेळेस 100% आढळराव निवडून येतील.
दादांनी सांगितलं हायवे झाला, अजून काही बरंच सांगितलं,
बायपास झाले नाही का?
हाय.
बायपास झाले.
बायपास गाडी नेती नाही का?
बायपासची परमिशन ऐका, बायपासची परमिशन ही आढळरावांच्याच काळात मंजूर झालेली आहे.
परमेश्वरला 5 लाख आता दिले.
इथे या, हा बोला बोला, तुम्ही बोला.
त्यांच्याच काळामध्ये बायपास त्यांच्याच काळामध्ये पूर्ण झाले, त्यांच्याच काळात मंजूर झाले आणि त्यांचं काम फक्त कोल्ह्यांच्या काळात मार्गी लागले. कोल्ह्यांनी फुकटचं श्रेय घेणं बंद करावं आणि सरळ सरळ त्यांनी समोरासमोर येऊन उत्तर द्यावं का मीच केले पूर्ण, मीच मंजूर केले. गडकरी साहेबांनी सांगितले, हा गडकरी साहेबांनी सांगितलं आणि गडकरी साहेबांनीच त्यावेळेस मागच्या सभेमध्ये सांगितलं होतं मागच्या इलेक्शनला की आढळरावांनी त्यासाठी खूप ताकद लावली आणि सगळे बायपास मंजूर करून आणले आणि त्याचं काम पण पूर्ण झाले.
एक
मत विकासाला आहे. जेव्हापासून देशामध्ये मोदी सरकार आलं तेव्हापासून देशामध्ये जे विकासाची गती चाललेली आहे ती मागच्या 70 वर्षामध्ये कधीही पाहिली गेलेली नाही. आज या ठिकाणी दादा खासदार नसताना सुद्धा जवळपास 1400-1500 करोडचा निधी ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी त्यांनी आणलेला आहे. विद्यमान खासदार यांची सगळ्या गावांमध्ये ओरड चालू आहे की तुम्ही ज्या वेळेला निवडून गेला आणि निवडून गेल्यानंतर आमच्या गावाला परत मतं मागायलाच आला, आमचा विकास तर बाजूलाच राहिला, परंतु साधा आम्हाला भेटायला आमच्या सुखदुःखात सुद्धा हजर राहिले नाहीत. अशी सगळ्या गावातून माननीय विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांची ओरड आहे. या जनतेने साफ त्यांना या शिरूर मतदारसंघातून नाकारलेलं आहे आणि ते शिरूर मतदारसंघामध्ये आता परत निवडून येणे शक्य नाही.
यांच्याबद्दल.
या ठिकाणी विकास पुरुष विकास दादा शिवाजी दादा आढळराव पाटील हेच या ठिकाणी पुन्हा खासदार होणार, हे शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या जनतेने ठरवलेलं आहे. तुम्हा आम्हा सर्व जनतेने या ठिकाणी दादांविषयी जो आदर आहे त्यांना प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते हजर आहेत. प्रत्येकाच्या गावामध्ये प्रत्येक जी कामं आहेत ती कामं त्यांनी या ठिकाणी केलेली आहेत. म्हणून या ठिकाणी दादा परत या ठिकाणी खासदार होणार.
धन्यवाद. खासदार कोण?
कोल्हे.
कशामुळे?
कोल्हे हाय हुशार आहे, संसदेत व्यवस्थित प्रश्न मांडतात, समाजाचे विषयावर व्यवस्थित संभाषण करतात, गोरगरिबांचे कांदा प्रश्न झालं किंवा आमचा पाणी प्रश्न झाला, संसदेपर्यंत पोहोचवणारा नेता आहे.
आढळराव का नकोय?
नाही, आता ते काय वयस्कर माणसाचं कसं असतं, म्हातारा माणूस झाल्यावर काय आपण करतो, गरीबच रे इकडे नको येऊ, गावात नको येऊ, तशी परिस्थिती आहे.
5 वर्षामध्ये आपल्याकडे विकास कामं काय?
विकास काम काय आहे? आता 2.5 वर्ष तर तसा कोरोनाच होता. कोरोनामध्ये काय बरेचसे गेले, बायपास झाले, मंचर बायपास झाला, खेड बायपास झाला, आता चाकणच्या याचा मार्ग याच्यावर आहे, प्रगती पथावर आहे.
तुमची पसंती कोल्हे साहेबांना?
हो, कोल्हे साहेबांना.
अजून काय सांगाल?
नाही, ओके.
आमचा खासदार कोल्हे.
कशामुळे?
कोल्हे हुशार माणूस आहे.
पण त्यांनी तालुक्यामध्ये व्हिजिट केली नाही, लोकांना भेटत नाही वगैरे असं काही आरोप होत आहेत.
अहो, त्यांचं काम दिल्लीला आहे, इथं काय, इथं आहेत की खालची मंत्री बिंत्री.
तालुक्यामध्ये असा आरोप होतोय की ते इकडे येत नाही वगैरे.
आता विरोधक करणारच आरोप, विरोधक आरोप करणारेच असतात.
तुमचं काय मत आहे मग आता?
आता कोल्हे कोल्हे निवडून यावं आमच्या मते आणि 100% निवडून.
खासदार अमोल कोल्हे.
नाव सांगा तुमचं.
विलास सदाशिव काळे.
काय म्हणणं आहे तुमचं?
अमोल कोल्हेच. आढळराव पाटलांना मतदान करायचं.
आता यांचं म्हणणं आहे की कोल्हे साहेबांना करायचं.
त्यांचं म्हणणे त्यांना करू द्या, त्यांचं ज्याचं ज्याचं हे आहे ना, त्या मनाचा मालक आहे.
बरोबर आहे. तुमचं काय मत आहे मग?
त्या आढळरावला मतदान करायचं.
का बरं?
अहो, रेल्वेचं काम केलं, सामान्य जनतेचं काम करतो.
कागदावरच रेल्वे आली, लोकांच्या जमिनी भूसंपादित केल्यात. हा, आम्हाला पाणी आणतो आणतो म्हटले, त्या दिवशी त्या पेढे वाटले वळसे पाटलांच्या नेत्याने, कार्यकर्त्यांनी आणि आढळरावच्या कार्यकर्त्यांनी पेढे वाटले, फटाके वाजवले, कुठं पाणी आले? आज 35 वर्ष झाले. मला सांगा, 35 वर्ष झाले कलमोडीच्या खाली राजकारण करतात. 33 करोडची स्कीम आज किती करोडवर गेली हे सांगा ना. नुसतं गाजर दाखवतात पठार लोकांना. तुम्हाला पाणी तरी उचलून देतोय का तो मोहिते? मोहिते पाटील पाणी तरी उचलून देतोय का हे बघा ना. खेड तालुक्यात तुमचं हे कलमोडी, तुम्हाला ते पाणी उचलायचं तरी जमतंय का? हा मुद्दा प्रश्न आहे. फक्त राजकारण आलं का पाण्याचा प्रश्न सातगाव पठाराचा करायचा, जनतेची दिशाभूल करायची आणि कृतीत काहीच नाही करायचं. 5 वर्ष काढून घ्यायचे, परत पुढच्या वर्षी फटाके वाजवाय यायचं.
राजकारण कोण करतंय?
हे जुने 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 आढळराव पाटील आमदारांनी सुद्धा तेच केलं.
कोण कोण नाव घ्या, नाव घ्या, नाव.
वळसे पाटलांनी काय केलं? तेच केलंय. मला सांगा, कोणती कोणती पदं नव्हती त्यांना? अर्थमंत्री होतं, गृहमंत्री पद होतं, शैक्षणिक मंत्री पद होतं, कोणतं पद नव्हतं त्यांना? सर्व पदं भोगली तरी पण पठारासाठी काही केलं नाही. सर्व आमची सर्वसामान्य जनतेची हीच प्रतिक्रिया आहे.
आढळराव पाटील नाही, आढळराव पाटलांनी 2 पंचवार्षिक काढल्या, 10 वर्ष त्यांनी खासदारकी भोगली. परंतु आता एक नवीन चेहरा आहे. पहिले 5 वर्ष त्यांना अमोल कोल्हेंना संधी दिली, अजून एक 5 वर्ष संधी द्यावा. कारण ह्या आंबेगाव तालुक्याचा किंवा शिरूर लोक मतदारसंघाचा हा नियम आहे की 2 पंचवार्षिक लढल्या तिसऱ्या पंचवार्षिकला शक्यतो जॉकपॉट बसत नाही. परंतु अमोल कोल्हेंचा हा दुसरा जॉकपॉट आहे, त्यांचा नक्कीच बसणार जॉकपॉट. खेड चाकणचा जो हायवे आहे तो झालेला आहे. त्याच्यानंतर अनेक वेळा कांद्याच्या प्रश्नासाठी अमोल कोल्हेंनी रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याच्यानंतर लोकसभेमध्ये देखील त्यांनी हा प्रश्न मांडलेला आहे. त्यामुळे तो एक लढावे खासदार म्हणून आम्हाला नक्कीच आवडेल.
आढळराव पाटलांनी रेल्वेचं काम केलं, सामान्य जनतेत येऊन काम करतो. तसं खासदार चांगला आहे आढळराव पाटील. हा?
आता यांचा असा आरोप होतोय की त्यांनी काही कामच केलं नाही म्हणून.
अहो, आरोप प्रत्यारोप करणारच.
अगदी बरोबर आहे.
हा?
हा हा
असं आहे ना, आरोप करणारच लोक. काहींचं मत कुठं, काहींचं मत कुठं, पण आढळराव माणूस सामान्य जनतेसाठी चांगला आहे.
आता यांनी सांगितलं कामच नाही केली.
कोण काम केली नाही मग?
हे बोलले आता, हे बोलले का, हे बोलले आता.
हा, काम केली ना त्यांनी, काम केली नाही असं कोण म्हणतं?
यांचं म्हणणं आहे आता हे का बाबा दादांचं
अहो, काम नाही केली मग आता हे रेल्वेचा प्रस्ताव केंद्र सरकार कोण आणला?
सांगा.
हा? हा? असं आहे का नाही?
गेली का रेल्वे?
हा?
गेली का रेल्वे?
आणि आपल्या तालुक्याचा खासदार आहे, आपल्याला अभिमान नको का?
बोला बोला, तुम्ही बोला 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 तुम्ही बोला. बरोबर आहे, बरोबर आहे.
असं आहे ना.
खासदार नाही, माजी खासदार आहे. खासदार नाही,
चांगला सामान्य जनतेचं काम करणारा खासदार आहे.
अरे माजी माजी म्हण, माजी.
हे असं का बोलतायत लोक मग?
बोलणार दादा, विरोध असणारच ना.
विरोधक आहे का? हा,
10 वर्ष आम्ही नीट काम केले त्याचं, तू काय म्हणतो विरोधक आहे?
हं?
माहिती का काही? हा?
बोला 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 बोला. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आरोप करताय.
नाही नाही, आरोप नाही ना करत आम्ही. काय आरोप केले आम्ही? खासदारावर कुठल्या प्रकारचे आरोप केलेले नाही. आम्ही म्हणलं का त्यांनी कामं केली नाही? परंतु मी म्हणलं दुसऱ्या एका तरण्या खासदारांना संधी द्यावी. 10 वर्ष त्यांना संधी दिली, 10 वर्ष यांनाही संधी द्यावी.
तुमचं काय म्हणणं आहे कोल्हेंबाबत?
नाही, कोल्हे माणूस चांगला आहे, पण आढळराव पाटलांना आहे ना, आढळराव पाटलांनी काम केलं.
जागेवरती आला असं म्हणतायत लोक, जागेवर आले म्हणतायत लोक.
हा, नाही नाही, जाग्यावर कसं येणार आहे?
बघा
आमचं मग तिकडंच शिवाजी आढळराव पाटील तो सामान्य जनतेचं चांगलं काम करतो.
कोण कोण?
शिवाजी आढळराव पाटील. आणि गरीबातला गरीब जरी त्याच्या बंगल्यावर गेला तरी तो सन्मान करतो. दिलीप पाटलाचं काय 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 सन्मान करतो कधी?
नाही करीत का?
हं?
मग एकत्र आले तर आता.
आता एकत्र आला तर येऊ द्या, पण त्या व्यक्तिमत्व चांगलं आहे कोल्हे.
कोल्हे. Okay okay okay.
तुमची पसंती कुणाला?
माझी पसंती अमोलजी कोल्हे.
का बरं?
अत्यंत हुशार आणि सर्वसामान्याचा प्रश्न मांडण्यासाठी खऱ्या अर्थानं दिल्लीला अमोल कोल्ह्यांचीच गरज आहे. आढळरावचं तेवढं शिक्षण नाहीये आणि तेवढी वर उमेद सुद्धा नाहीये वर संसद गाजवण्याची, की मोदी साहेबांनी सुद्धा कोल्ह्यांचं भाषण ऐकावा आणि त्याच्यावर शेतकऱ्यांचं खरे प्रश्न मांडणारा नेता जर कोणी असेल तर अमोलजी कोल्हे यांचीच गरज खऱ्या अर्थानं म्हणूनच त्या शिरूर मतदारसंघाला नसून ऑल महाराष्ट्राला त्याची गरज आहे, देशाला त्या माणसाची गरज आहे. अत्यंत हुशार आणि कधी कोणावर टीका न करणारे, फक्त कामाला सक्षम असणारे हे उमेदवार आहेत. आणि म्हणून माझी खऱ्या अर्थाने पसंती आहे की अमोलजी कोल्हे यांनाच आपण सर्वांनी मिळून वर पाठवायला अत्यंत गरज आहे.
या ठिकाणी हा जो आरोप केला जातो दादांवरती की नॅशनल हायवे हे अमोल कोल्ह्यांनी बनवलेत, याचा विटनेस मी स्वतः आहे. दादांबरोबरती सीबीडी बेलापूरला नवी मुंबईमध्ये नॅशनल हायवेच्या ऑफिसला मी स्वतः गेलो होतो. त्या ठिकाणी स्वतः दादांनी मिटिंग करून हे जे बायपास बनवलेले आहेत, आळे फाटा, नारायणगाव, कळंब, मंचर, खेड, हे सगळे दादांनी मंजूर केलेले आहेत, दादांनी मंजूर करून घेतलेले आहेत. त्याचा मी स्वतः स्वतः साक्षीदार आहे. मी स्वतः त्या ऑफिसला गेलेलो आहे.
या लोकांनी जे आरोप केले आता कामच नाही झाली वगैरे, मग काय?
ते बघा, आरोप करणं चांगलं असेल तरी विरोधकाचं काम आहे आरोप करायचं. राजकारण यालाच म्हणतात. ज्यांनी चांगलं काम केलं त्याला सुद्धा ते चांगलं म्हणत नाहीत. असे विरोधक राजकारणात असतात.
हे पहा, आमचा सर्वात ज्वलंत प्रश्न पाणी प्रश्न आहे.
आता आता
पाणी प्रश्नाबद्दल काय केलं खासदारांनी सांगा. नारळ आता इथे एक मिनिट, एक मिनिट.
काही केलं नाही, काही केलं नाही.
तुमच्याकडे माईक आहे ना, तुमच्याकडे माईक आहे ना, तुमच्याकडे माईक आहे तेव्हा बोला. मला एक सांगा, पेढे वाटले, फटाके वाजवले, 10 वर्षात काय करता आलं यांना? कलमोडीच्या प्रकल्पापायी यांना काय करता आलं मला सांगा. लिफ्ट इरिगेशन करून ती स्कीम आहे उचलून पाणी टाकायची. केवळ पठाराला आहे ना झुलावले या राजकारण्यांनी पाण्याच्या नावाखाली आजपर्यंत. मग ते हो, आज ते पाणी खेड तालुका पाणी वापरतंय.
धरण पूर्ण होऊन 35 वर्ष झाले. पाण्याचं वाटप
पूर्ण पाणी कोण वापरतं? खेड तालुका. 33 करोडची स्कीम आज किती करोड वरती गेली? त्याला जबाबदार कोण आहे? राजकारणी नाही मग कोण आहे? का सर्वसामान्य जनता ज्या कारणीभूत आहे? हे प्रश्न माहिती आहेत का यांना?
आता माहिती आहे सगळं. या पुढे, पुढे या.
यांना माहिती आहे का? नाही नाही.
या घ्या पुढे या. त्यांना बोलू द्या.
ऐका ना, रेल्वे रेल्वे ही सारखी रेल्वे नाशिकचा बोगदा काढला इथून, काय पठाराला फायदा आहे?
रेल्वे काय खाण्यात येणार आहे? हा, काय पाहिजे आहे पठाराला सांगा ना.
जे थोडंफार प्यायचं पाणी आहे, ते पण जाणार आहे. प्यायला पाणी नाही राहणार लोकांना.
भूगर्भातलं रेल्वे आणली, रेल्वे आणली.
हा एवढा खंडाळा घाट, एवढी रेल्वे वरून आली नाही तर जमत नाही का पठाराव? खाली बोगद्यातून नेली, काय उपयोग आहे त्या पठाराव?
6 किलोमीटरचा बोगदा आहे, 6 किलोमीटर कशाला पाहिजे बोगदा?
झालं. हे फार फार चुकीचं आहे. रेल्वेच नाही पाहिजे आम्हाला ती.
रेल्वे
दादा बोला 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 बोला. यांनी असे आरोप केले, बोला.
ठीक आहे, हे आमचे सर्व मित्रच आहेत, यांचे आरोपही मी आरोप होणारच. आता ते वेगळ्या पक्षाचं काम करत असतील त्यामुळे त्यांचा आरोप ठीक आहे. कलमोडीच्या पाणी प्रश्नासंदर्भात जर म्हणतात, ऐका ना गेले, ऐका ना गेले,
सत्य नाही का परिस्थिती सांगा. आज पिढी वाया गेली, 30 वर्ष झाली आमची एक पिढी बर्बाद झाली, एक पिढी बर्बाद झाली. आम्हाला तर नाहीच पाणी, आम्ही तर लहानपणापासून ऐकत आलोय पाणी पाणी पाणी. 93 साली ही स्कीम मंजूर आहे, 1993 साली, आज 24 चाललंय. किती वर्ष झाले राजकारण्यांनी त्याच्यावर फक्त कलमुडीचं राजकारण केलंय. पठाराला पाणी येणार, पठारांनी पाणी, आढळराव पाटलांनी,
कोणी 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 कोणी?
दोघांनी
वळसे पाटलांनी, प्रत्येकांनी आहे ना हेच राजकारण केलंय. कोल्हे तर 5 वर्ष झालेत आलेत, मग त्यांना येऊ द्या ना, अजून 5 वर्ष द्या ना.
लोक गाड्या.
हा.
बोला बोला, आता आता बोला.
कोल्हेनी 5 वर्षात काय केले? हे जे बाजू घेताय, कोल्हे 5 वर्षात इकडे फिरकले का? कोल्हेनी कलमोडी संदर्भ कोल्हेनी उचलला का? कलमोडी संदर्भ हे म्हणतात आढळरावांनी काय केलं? कलमोडी संदर्भात कोल्हेनी एक शब्द 5 वर्षात उच्चारला असेल तर सांगावं. कोल्हेनी 5 वर्षात एखादा शब्द उच्चारला का कलमोडीबद्दल? बरं, रेल्वेचा बोगदा झाला त्याच्याबद्दल कोल्हेंनी 5 वर्षात काय मांडलंय का? हे काय झालंय माहितीये का? फक्त व्यक्तिदोष आहे या लोकांकडे, फक्त व्यक्तिदोष द्वेष आहे आणि त्यामुळे हे बेछूट आरोप करतायत. दादांनी त्यांच्या पद्धतीने काम केलंय. कलमोडीबद्दल आमची मंत्रालयात मिटिंग झाली होती, त्याबद्दल आदरणीय त्यावेळेस पाणी पुरवठा मंत्री होते शिवतारे साहेब, यांनी सुद्धा त्यावेळेस सर्वेक्षणाचे आदेश दिले होते. त्यानंतरच्या काळामध्ये खेडचे आमदार खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी सुद्धा या कामाला विरोध केला होता, त्यांची गावं त्यामध्ये ऍड करण्यासंदर्भात. आणि मागच्या मीटिंगमध्ये दिलीप मोहिते पाटलांचा विरोध मावळलाय आणि त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे कलमोडी मार्गी लागेल. आम्ही प्रयत्न करू, नाही झालं तर मग आम्ही येणारच आहे रस्त्यावर. कलमोडी हा ज्वलंत प्रश्न आहे, मान्य आहे, पण त्यासाठी कोल्हेंनी काय केले हे महत्वाचं आहे. हे फक्त बाजू घेताय तर व्यक्तिद्वेष करताय, बाकी काय नाही.
अमोल कोल्हे साहेब काम चांगलं आहे त्यांचं. आढळराव पाटलांनी सुद्धा कामं केली, परंतु सामान्य जी जनता आहे त्या सातगाव पठाराची दोन्ही नेत्यांवर नाराज आहे. आढळराव पाटलांवर पण नाराज आहे, दिलीप साहेबांवर पण नाराज आहे, दिलीप पाटलांवर. त्याच्यामुळं सातगाव पठारातून कमीत कमी अमोल कोल्ह्यांना 10 ते 20 हजाराचं लीड मिळायला पाहिजे.
मत आहे का 10-20 हजार?
आहे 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 का दोन?
एकदा बोला, एकदा बोला. यांनी जे बांधलं काय म्हणणं आहे तुमचं आता?
काय काय मी ऐकला नाही प्रश्न, तुम्ही विचारा ना, तुम्ही विचारा.
कलमोडी, कलमोडी, कलमोडी. पाणी प्रश्नावरती तुमचं काय म्हणणं आहे?
पाणी प्रश्न व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. जर तुम्ही आज 30 वर्ष आम्हाला पाण्यासाठी झुलावले, राजकारण करताय, जनतेची मतं घेऊन जाताय, परत जे जाताय ते रिटर्न येतच नाही. आज 30 वर्ष झाले, एक पिढी बर्बाद झाली की नाही मला सांगा. मग जनरली आम्हाला पाणी पाहिजे. कलमोडी हा प्रकल्प मार्गी लागलाच पाहिजे.
आणि आता तो लागेल ना.
मी सांगतो ना, जिल्हा परिषद सदस्य मान्य देवीदास दरेकर भाऊ विरोध म्हणजे जिल्हा परिषद सदस्य असताना कलमोडीच्या पाण्यासाठी उपोषणाला मुंबईला बसले होते. अनेक शेतकरी मतदार त्यांना भेटण्यासाठी गेले, पण सत्तेतला एकही खासदार किंवा एकही आमदार त्यांना भेटायला गेले. हे फार मोठी शोकांतिका आहे, कारण यांना कलमोडीचं पाणी
परंतु आता जसं यांनी मांडलं आता सरपंचांनी की बाबा त्यांनी प्रयत्न करतायत,
प्रयत्न करतात, पण त्यांच्याच जवळचा खासदार म्हणजे जिल्हा परिषद सदस्य मान्य देवीदास भाऊ दरेकर ज्या टायमाला उपोषणाला मुंबईला बसले असताना त्यांना भेटायला सुद्धा कोणी गेलं नाही. ही एक फार मोठी शोकांतिका आहे.
दादांनी सोडले उपोषण.
दादांनी सोडलं, दादांनी फक्त गाजर दाखवलं.
उपोषण दरेकरांचं उपोषण सोडलंय दादांनी. माझे मित्र आहेत अशोक शेठ राक्षे, यांना ही माहिती नसावी मला वाटतं, किंवा त्यांनी त्यावेळेस माहिती घेतली नसेल, पण दादांनी उपोषण सोडले.
सांगतो ना, दादांनी उपोषण सोडलं, दादांनी
म्हणजे हे आरोप. आणि मग कोल्हे कुठे गेले होते? मला एक म्हणायचं, कोल्हे कुठे गेले होते? कोल्हे गेले का पाहायला? मग हे कोल्हे कोल्हे पठारावर आलेत का?
5 वर्षात आलेत का?
हे का
5 वर्षात?
अहो, ही शोकांतिका आहे त्यांची.
5 वर्षात आम्हाला त्यांचं तोंड सुद्धा पाहायला भेटलं नाही. दादा तरी येतात, प्रत्येकाच्या सुखदुःखात दादा हजर असते तिथं.
पाण्याविषयी ना सर्व नियोजन झालेलं आहे आणि ते लवकरच पाणी या पठाराला मिळेल. ते तिन्ही तिन्ही नेते एकत्र झालेले आहेत. दिलीप वळसे पाटील आहेत, दिलीप मोहिते पाटील आहेत, शिवाजी आढळराव द्यावे. आणि आजपर्यंत कोल्ह्यांनी त्या पाण्याबद्दल तर एक शब्दही काढला नाही. त्यांच्याकडून पाण्याचं कामही होणार नाही. त्या सातगाव पठारावरती आले नाही, एक रुपयाचं काम केलंय नाही, एक कवडीचा निधी त्यांनी दिलाय नाही. या पठारावर त्यांना कोणी मतदान देणार नाही. 4-2 लोक आहेत, त्यांना या चार दोन लोकांना काय आलंय, विरोध पाहिजे काहीतरी. चार पाच लोक आहेत, त्यांना विरोध पाहिजे. विरोधासाठी ते काहीतरी आपली पोपटपंची त्या गायब खासदाराचं नाव काढतात. ते हिच्यामध्ये त्यांना कोणी मतदान करणार नाही, काही पठारावर त्यांना पाऊल ठेवणार नाही. त्या दिवशी आले तर सात आठच लोक होती, त्यांना स्वागतही करायला कोण नव्हतं. आजपर्यंत शिवाजीदादा आढळरावांच्या माध्यमातून ह्या 2 वर्षात जवळजवळ 3-4 कोटीचे कामं झाल्यात दिलीप वळसे पाटलांच्या.